जमीन याच्यामध्ये थोडासा बॅलन्स केला.
तुम्ही आता सांगितलं म्हणजे वेगवेगळे MOU केली तुम्ही, म्हणजे 200 कोटी म्हणता पण तुमचा आकडा त्याच्यापेक्षा जास्त असतो. तर सध्या टोरल इंडियाचं एकूण टर्नओव्हर किती आणि किती कामगार काम करतात आणि किती ठिकाणी फॅक्टरी आहेत?
आपली एकच फॅक्टरी आहे, दुसरी शाखा नाही असं म्हणू नका, <laughs> शाखा येते, पण एक 300 CRच्या वर आम्ही गेलेलो आहेत आता आणि एक 700 ते 750 लोक 800 पर्यंत काम करतात. आणि मी म्हणेल की हा जो बदल आहे तो 300 पर्यंत फक्त 4च वर्षात आला आहे. 4 वर्षापूर्वी ते 15 ते 20च कोटीचा टर्नओव्हर होता. आणखी हा पुढे खूप पुढे जाईल आणि 1000-2000 पर्यंत जाईल अशी माझी अपेक्षा आहे.
अच्छा, तुम्ही आता सांगितलं की भविष्यामध्ये म्हणजे स्टीलपेक्षा ॲल्युमिनियमला जास्त डिमांड येऊ शकतं. तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण बघतो की स्टील जास्त मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, कारण ते मजबूत असतं आणि त्याचा इन्फ्रास्ट्रक्चरला खूप फायदा होतो. तर तसं ॲल्युमिनियमचा फायदा होऊ शकेल का?
ही मानसिकता कसं आहे ना की ही आपण नेहमी स्टील बघतो म्हणून झालेली आहे. स्टील हे स्ट्रॉंग आहे. पोलाद जे आहे ते आपण पोलाद पुरुष म्हणतो, त्याप्रमाणे ते नक्कीच स्ट्रॉंग आणि त्याच्यामध्ये स्ट्रेंथ जास्त आहे. पण ॲल्युमिनियमला पण ते स्ट्रेंथ देता येते आणि ॲल्युमिनियमचा वापर जो आहे ना तो वाढला ना तर आपल्या पर्यावरणासाठी सुद्धा चांगला राहील तो.
गीतेजी, खरं तर आज आम्ही बीडमधल्या एका यशस्वी युवकाची कहाणी ऐकतोय, पण गेले काही दिवस आमच्या बातम्यांमध्ये जे बीडमधले युवक दिसतात ते म्हणजे 1200-1400 बंदुकीचे लायसन्सेस, उघड्या गाडीतनं बंदूक हातात घेऊन फिरण्याचे रील्स बनवणं, हे सगळं काय म्हणजे तुम्ही बीडकडे बघता तेव्हा?